नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetakari Doctor या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी ऋषिकेश भालेराव. आपण या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. या चॅनलमध्ये मी आपल्याला शेती पिकावरील सगळी माहिती सांगणार आहे. अ, पालेभाज्या असतील, फळबागा असतील, प्रत्येक गोष्टींवर अ, जी फवारणी करतात, अ, उदाहरणार्थ आपण अ, बुरशीनाशके फवारतो, कीटकनाशके फवारतो, ती सगळ्यांची माहिती, कोणत्या पिकावर कोणते बुरशीनाशके, कोणते कीटकनाशके आणि कोणते पी जी आर टॉनिक्स आहेत, या सगळ्यांची माहिती मी आपल्याला सांगणार आहे. तर अ, मागच्या वेळेला आपण बघितलं असेल की मी तुम्हाला अ, टरबूज या पिकावरील पहिली आळवणी, ज्याला आपण ड्रेंचिंग असं म्हणतो, ती कोणत्या औषधांनी आणि कोणत्या बुरशी बुरशीनाशकांनी केली. तर आज मी तुम्हाला टरबूज या पिकावरील परत अ, पहिली फवारणी कोणत्या घटकांनी घ्यायची आहे तर ते मी तुम्हाला सांगणार आहे. आपण व्हिडिओ चालू करू. तर आपण बघू शकता हा प्लॉट पंचावन्न गुंठ्यांचा आहे आणि याची आज अ, पहिली फवारणी करणार आहेत ते. आणि जवळपास अ, या झाडाला किंवा या रोपांना लावून एक अ, दहा दिवस झाला आहे. तर या दहा दिवसामध्ये आपण अ, दोन स्प्रे घेतलेले आहेत. तर पहिला स्प्रे कोणत्या औषधाने घेतला हे सांगणार आहे. तर अ, चला व्हिडिओ चालू करू आपण. तर तर फवारणीसाठी अ, तीन गोष्टींची आवश्यकता आहे. अ, पहिलं बुरशीनाशक, अ, दुसरं एक कीटकनाशक आणि तिसरी गोष्ट स्टिकर. ते आपण कोणत्याही गोष्टीचं वापरू शकता, कोणत्या कंपन्यांचं वापरू शकता. त्याच्यामध्ये सिलिकॉन बेस असलेलं स्टिकर वापरलेलं सगळ्यात बेस्ट राहतं. तर आपण अ, अ, जे बुरशीनाशक घेतलंय ते साफ बुरशीनाशक घेतलंय, जे कीटकनाशक घेतलंय अ, ते अ, लिंबोळी अर्क, ज्याला आपण नीम ऑइल असं म्हणतो किंवा नीम एक्स्ट्रॅक्ट असं म्हणतो. अ, तिसरी गोष्ट जी आहे ती स्टिकर जे घेतलंय ते मी ॲग्री ब्याऐंशी हे कंपनीचं घेतलंय, वेस्टीज कंपनीचं. आता साफ साफ हे बुरशीनाशक कोणत्या बुरशींवर काम करतं हे मी तुम्हाला सांगणार आहे. अं, साफ जे बुरशीनाशक आहे ते डावनी मिल्डीवर काम करतं, पावडरी मिल्डीवर काम करतं, लेट ब्लाईटवर काम करतं, अर्ली ब्लाईटवर काम करतं, ज्याला आपण लवकर येणारा करपा किंवा उशीर येणारा करपा. सगळ्या अं, जेवढ्या काही अं, बुरशीना बुरशी येतात तुमच्या कलिंगड पिकावर, जेवढ्या काही बुरशी आहेत त्या बुरशींवर चांगल्या पद्धतीचं काम करतं. अं, दुसरं अं, लिंबोळी अर्क. लिंबोळी अर्क लिंबोळी अर्क जे आहे ते अं, सगळ्या प्रकारच्या रसशोषक किड्यांवर काम करतं, जेणेकरून पांढरी माशी असेल, अं, मावा असेल, थ्रिप्स असेल, अं, फुलकिडे असतील, तुडतुडे असतील, सगळ्यांवर काम करतं. अं, तिसरं आहे स्टिकर. आता प्रत्येक वेळेला लोकांचं म्हणणं असतं की पावसाळ्यामध्ये स्टिकर वापरलेलं बरं राहतं किंवा अं, फायदेशीर राहतं. त्याचा अर्थ असा नाही की पाऊस नसला किंवा पावसाळा नसला की स्टिकर वापरायचं नाही, असं नाही. स्टिकरचं मेन कारण काय असतं माहिती आहे का? स्टिकरमध्ये सिलिकॉन बेस नावाचा कंपाऊंड असतो. तर त्या सिलिकॉन बेस कंपाऊंडमुळे काय होतं, जे तुम्ही औषध फवारले तर त्या औषध फवारल्यामुळं अं, जे झाडावर जे आपण अं, औषधच आहे ते स्प्रेड व्हायला काम करतं. जे झाडाच्या वरच्या साईडपासून ते खालच्या साईड पर्यंत स्प्रेड व्हायला लागतं. आणि सिलिकॉन असल्यामुळे काय होतं, पानाची रुंदी वाढते किंवा पानाची जी लेंथ आहे ती लेंथ वाढायला चालू होते. हे हे सगळ्यांचे अं, गोष्टींचे कारण आहे.
तर बघितलं तुम्हाला, तुम्ही आता बघितलं असेल की मी तुम्हाला अं, पहिला स्प्रे कोणत्या औषधाने घ्यायचा आहे कलिंगड पिकाचा हे सांगितलंय. तर तुम्हाला कोणत्याही गोष्टींची काही अडचण असेल किंवा काही प्रॉब्लेम्स असतील तर तुम्ही मला प्लीज कमेंटमध्ये सांगू शकता. स्प्रे कोणता घ्यायचा किंवा तुमच्या कलिंगड पिकावर कोणत्या अडचणी आहेत किंवा थंडीचा टायमिंग असेल तर तुमचा प्लॉट का वाढत नाही, त्याला कोणते बुरशीनाशक सोडायचे किंवा कोणते पीजीआर सोडायचे किंवा कोणत्या ह्याचा स्प्रे घ्यायचा, हे मला कमेंटमध्ये सांगू शकता. मी तुम्हाला होईल तेवढ्या पद्धतीने मी तुम्हाला अं, चांगल्या मार्गाने किंवा चांगल्या गोष्टींना अं, मदत करण्याचा प्रयत्न करेल किंवा सांगण्याचा प्रयत्न करेल. तर thank you so much माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल.